नमस्कार. आपल्या स्रोतांच्या विश्लेषणात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका खूप मूलभूत पण तितक्याच रंजक विषयावर बोलणार आहोत. विषय आहे प्राण्यांमधील संरचनात्मक संघटन, म्हणजे Structural Organization in Animals. आपल्याकडे नेहमीप्रमाणे NCERT notes आहेत, काही ऑनलाईन लेख आणि तर अभ्यास साहित्य आहे. आणि आपला उद्देश आहे की कशाप्रकारे अगदी साध्या पेशींपासून सुरुवात होते आणि मग प्राण्यांचं शरीर इतकं गुंतागुंतीचं आणि कार्यक्षम कसं बनतं हे समजून घेणं. म्हणजे पेशी, ऊती, अवयव, संस्था या सगळ्या पातळ्या कशा तयार होतात ते बघूया.
हो, अगदी. आणि ही जी संघटना आहे ना, ती खरंच खूप महत्वाची आहे. तुम्ही विचार करा, जसं एखादं शहर चालतं, म्हणजे तिथे वस्त्या असतात, बाजारपेठा, वाहतूक, तसंच काहीसं प्राण्यांच्या शरीराचं आहे. आणि याची सुरुवात होते पेशींपासून, म्हणजे सेल्सपासून. ज्या पेशींचं काम सारखं आहे आणि ज्यांची उत्पत्ती म्हणजे ओरिजिन पण सारखं आहे, त्या एकत्र येतात आणि मग तयार होते ऊती, टिश्यू. यालाच आपण श्रमविभागणी म्हणतो, डिव्हिजन ऑफ लेबर. म्हणजे एकाच पेशीवर सगळा लोड न येता गट मिळून काम करतो, त्यामुळे ते जास्त प्रभावी होतं.
श्रमविभागणी हा महत्वाचा शब्द आहे इथे. चला मग ऊतींपासूनच सुरुवात करूया. ऊती म्हणजे काय हे तर तुम्ही सांगितलंच, समान कार्य, समान उत्पत्ती असलेल्या पेशींचा समूह. पण प्राण्यांमध्ये या ऊतींचे किती मुख्य प्रकार आहेत?
साधारणपणे कामाच्या स्वरूपानुसार आपण चार मुख्य प्रकार मानतो. एक म्हणजे अभिस्तर ऊती, Epithelial टिश्यू. यांचं काम आहे आवरण आणि संरक्षण, शरीराचं किंवा अवयवांचं बाह्य आणि आंतरिक अस्तर बनवणं. दुसरं संयोजी ऊती, Connective टिश्यू. नावाप्रमाणेच जोडणे आणि आधार देणे, वेगवेगळ्या भागांना एकत्र बांधून ठेवणं. तिसरं स्नायू ऊती, Muscular टिश्यू. शरीराला हालचाल देणं, आकुंचन पावण्याची क्षमता असते यांच्यात. आणि चौथं चेताऊती, न्यूरल टिश्यू. शरीरातल्या क्रियांचं नियंत्रण आणि समन्वय, म्हणजे कंट्रोल अँड कॉर्डिनेशन.
ओके, चार प्रकार: अभिस्तर, संयोजी, स्नायू आणि चेता. ठीक आहे, मग सुरुवात करूया अभिस्तर ऊतींपासून. यांची वैशिष्ट्ये काय आहेत? म्हणजे मी वाचलंय की यांच्या पेशी एकदम चिटकून असतात, मध्ये जागा नसते फारशी आणि त्या एका बेसमेंट मेम्ब्रेनवर म्हणजे आधारपटलावर असतात.
अगदी बरोबर. पेशींची एकदम दाटीवाटीची रचना असते आणि एक पृष्ठभाग नेहमी मोकळा असतो. तो एकतर बाहेरील वातावरणाच्या संपर्कात येतो किंवा शरीरातील एखाद्या पोकळीच्या. रचनेनुसार याचे दोन मुख्य प्रकार आहेत, सरळ आणि संयुक्त, सिंपल आणि कंपाऊंड. सरळ अभिस्तर ऊतीमध्ये पेशींचा फक्त एकच थर असतो, त्यामुळे त्यांचं काम सहसा शोषण, स्रवण किंवा पदार्थांचं वहन अशा प्रकारचं असतं.
अच्छा, एकच थर म्हणजे पातळ असणार.
हो, पातळ. उदाहरणार्थ आपल्या फुफ्फुसांमधले वायुकोश असतात ना, अल्व्हिओलाय, तिथे अगदी चपट्या पेशींचा एक थर असतो, सिंपल स्क्वॅमस म्हणतात त्याला. इतका पातळ की गॅसेसची देवाणघेवाण सहज होते.
किंवा किडनीच्या नलिकांमध्ये घनाकृती पेशी असतात, सिंपल क्युबॉइडल. त्यांचं काम स्रवण आणि शोषण करणं. आतड्यांमध्ये बघितलं तर तिथे उंच स्तंभासारख्या पेशी असतात, सिंपल कोलमनार. अन्न शोषायचं असतं तिथे, म्हणून पृष्ठभाग वाढवण्यासाठी कधीकधी त्यांच्यावर मायक्रोविलाय म्हणजे बोटांसारखी वाढ पण असते.
हां, ब्रश बॉर्डर म्हणतात त्याला बहुतेक.
बरोबर, ब्रश बॉर्डर. आणि ह्याच थरात कधीकधी श्लेष्म म्हणजे म्युकस स्रवणाऱ्या गॉबलेट पेशी पण असतात.
आणि अजून एक प्रकार असतो ना, ज्यावर केस असतात, सिलिया.
हो, त्याला पक्ष्माभिकी अभिस्तर म्हणतात, सिलिएटेड एपिथेलियम. या स्तंभाकार किंवा घनाकृती पेशींवर केसांसारख्या बारीक रचना असतात, सिलिया. त्या सतत एका दिशेने हलत राहतात. श्वसन मार्गात धुळीचे कण किंवा म्युकस बाहेर ढकलायला मदत करतात किंवा फॅलोपियन ट्यूबमध्ये अंडापेशीला पुढे ढकलायला.
ओके, हे झाले सरळ प्रकार. आणि दुसरा मुख्य प्रकार संयुक्त अभिस्तर ऊती.
संयुक्त म्हणजे कंपाऊंड. यात पेशींचे एकावर एक अनेक थर असतात. साहजिकच जिथे जास्त थरांची गरज आहे संरक्षणासाठी, जिथे झीज जास्त होते, घर्षण होतं, तिथे या ऊती आढळतात.
उदाहरण?
उत्तम उदाहरण म्हणजे आपली त्वचा, स्किन. त्वचेचा सगळ्यात बाहेरचा जो थर आहे तो याच संयुक्त अभिस्तर ऊतीचा बनलेला असतो. आपल्याला बाहेरच्या वातावरणापासून, जंतूंपासून वाचवतो. अजून एक विशेष प्रकार म्हणजे ट्रान्झिशनल एपिथेलियम, मूत्राशयात वगैरे असतो. तो ताणला जाऊ शकतो.
बरं, म्हणजे कामाप्रमाणे रचनेत फरक, एक थर शोषणासाठी, अनेक थर संरक्षणासाठी, हे स्पष्ट झालं. आता दुसऱ्या प्रकाराकडे वळूया, संयोजी ऊती, Connective टिश्यू. असं म्हणतात की या शरीरात सगळ्यात जास्त पसरलेले आहेत.
हो, हे खरंय. Connective टिश्यू शरीरात सगळीकडे आढळतात आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मुख्य काम तर जोडणं आणि आधार देणं हेच आहे. यांची एक खासियत म्हणजे यांच्या पेशी एकमेकींना चिकटलेल्या नसतात. त्या एका आधारक पदार्थामध्ये म्हणजे मॅट्रिक्समध्ये विखुरलेल्या असतात. आणि हा मॅट्रिक्स वेगवेगळा असू शकतो, कधी रक्तासारखा पातळ, कधी जेलसारखा, तर कधी हाडांसारखा एकदम घट्ट.
अच्छा, आणि यात पेशी पण वेगवेगळ्या प्रकारच्या असतात.
हो, तंतू बनवणाऱ्या फायब्रोब्लास्ट्स, जंतूंना खाणाऱ्या मॅक्रोफेजेस, ॲलर्जीमध्ये काम करणाऱ्या मास्ट सेल्स, चरबी साठवणाऱ्या ॲडिपोसाइट्स, अशा बऱ्याच प्रकारच्या पेशी असतात.
मग याचे प्रकार कसे पडतात?
मॅट्रिक्स आणि पेशींच्या रचनेनुसार. बरोबर. मुख्यत्वे तीन प्रकार करतात: विरल संयोजी ऊती, सघन संयोजी ऊती आणि विशिष्ट संयोजी ऊती. विरल संयोजी ऊती म्हणजे लूज Connective टिश्यू. यात पेशी आणि तंतू मॅट्रिक्समध्ये विरळपणे पसरलेले असतात. यात येते गर्तिका ऊती किंवा एरिओलर टिश्यू. ही अगदी त्वचेखाली आणि अवयवांच्या मध्ये असते. अवयवांना जागेवर ठेवायला मदत करते, पॅकिंग मटेरियलसारखं. आणि दुसरी म्हणजे मेद ऊती, ॲडिपोस टिश्यू. यात चरबी साठवणाऱ्या पेशी भरपूर असतात.
म्हणजे फॅट स्टोरेज.
हो.
ही ऊर्जा साठवते, शरीराचं तापमान पण मेंटेन करते, म्हणजे इन्सुलेशनचं काम करते आणि अवयवांना धक्क्यांपासून वाचवते, शॉक ॲब्झॉर्प्शन.
आपण जे जास्त खातो ते फॅटच्या रूपात इथेच साठतं का?
अगदी. अतिरिक्त कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्सचं रूपांतर फॅटमध्ये होऊन इथे साठवलं जातं.
ओके, हे झालं लूज Connective टिश्यू. आता दुसरा प्रकार, सघन.
सघन संयोजी ऊती, डेन्स Connective टिश्यू. यात तंतू, विशेषतः कोलॅजन तंतू खूप दाटीवाटीने रचलेले असतात, त्यामुळे या ऊती खूप मजबूत असतात. याचे परत दोन उपप्रकार आहेत, नियमित आणि अनियमित, रेग्युलर आणि इरेग्युलर. सघन नियमितमध्ये तंतू एका दिशेने समांतर रचलेले असतात, त्यामुळे ताकद खूप जास्त मिळते. उदाहरणार्थ स्नायुरज्जू म्हणजे टेंडन, हे स्नायूंना हाडांशी जोडतात, खूप मजबूत असतात पण ताणले जात नाहीत फारसे. आणि दुसरं उदाहरण म्हणजे अस्थिबंध म्हणजे लिगामेंट, हे एका हाडाला दुसऱ्या हाडाशी जोडतात. यात थोडे लवचिक तंतू, इलॅस्टिक फायबर्स पण असतात, त्यामुळे हे थोडे ताणले जाऊ शकतात.
हा फरक महत्वाचा आहे बघ. टेंडन स्नायू ते हाड, लिगामेंट हाड ते हाड.
अगदी. आणि सघन अनियमितमध्ये तंतूंची रचना विस्खळीत असते, जसं की आपल्या त्वचेच्या आतला थर, डर्मिस. यामुळे त्वचेला सगळ्या बाजूंनी ताण सहन करता येतो.
बरं, आता तिसरा मुख्य प्रकार राहिला विशिष्ट संयोजी ऊती, स्पेशलाइज्ड Connective टिश्यू.
आणि ब्लड. कास्थी म्हणजे कार्टिलेज. हा एक प्रकारचा लवचिक पण मजबूत आधार आहे. मॅट्रिक्स थोडा रबरासारखा असतो. आपल्या कानाची पाळी, नाकाचं टोक हे कार्टिलेजच आहे. सांध्यांमध्ये हाडांच्या टोकावर पण याचंच आवरण असतं, म्हणजे हाडांचं घर्षण होत नाही.
आणि लहानपणी म्हणजे भ्रूण अवस्थेत सांगाडा याच कार्टिलेजचा असतो ना?
बरोबर. नंतर त्याचं रूपांतर हाडांमध्ये होतं, पण काही ठिकाणी ते कार्टिलेज तसंच राहतं. अस्थि म्हणजे बोन. हाडांचा मॅट्रिक्स कॅल्शियम क्षार आणि कोलाजनमुळे खूप कठीण आणि मजबूत असतो. हाडं शरीराला आकार देतात, आधार देतात, महत्वाच्या अवयवांचं रक्षण करतात, जसं कवटी मेंदूचं करते, छातीचा पिंजडा हृदय आणि फुफ्फुसांचं करतो आणि स्नायूंच्या मदतीने हालचालीस मदत करतात. अजून एक महत्वाचं काम म्हणजे हाडांच्या आत जी अस्थिमज्जा असते, बोन मॅरो, तिथे रक्तपेशी तयार होतात.
अच्छा, रक्तपेशी निर्मिती पण हाडांमध्ये होते. इंटरेस्टिंग.
हो. आणि तिसरं विशिष्ट संयोजी ऊतक म्हणजे रक्त, ब्लड. याला द्रव संयोजी ऊती म्हणतात, कारण याचा आधारक म्हणजे प्लाझ्मा हा द्रव असतो.
हा, हे जरा वेगळं आहे.
हो, यात मुख्य पेशी तरंगत असतात.
लाल रक्तपेशी RBCs, ज्या ऑक्सिजन वाहून नेतात, पांढऱ्या रक्तपेशी WBCs, ज्या रोगप्रतिकारात मदत करतात आणि रक्तबिंबिका म्हणजे प्लेटलेट्स, ज्या रक्त गोठायला मदत करतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे रक्ताच्या पेशी स्वतः तंतू तयार करत नाहीत, जसं इतर संयोजी ऊतींच्या पेशी करतात.
ओके, म्हणजे रक्त हे संयोजी ऊती आहे कारण त्याचा आधारक मॅट्रिक्स आहे आणि त्यात पेशी आहेत, जरी ते द्रव असलं तरी.
बरोबर.
ठीक आहे. आता तिसऱ्या मुख्य प्रकाराकडे जाऊया, स्नायू ऊती, Muscular टिश्यू. या हालचालीसाठी महत्वाचे आहेत.
हो, या ऊती लांबट पेशींच्या बनलेल्या असतात, ज्यांना स्नायू तंतू किंवा मसल फायबर्स म्हणतात. यांची खासियत म्हणजे त्या आकुंचन पावू शकतात, कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतात आणि परत प्रसरण पावू शकतात, रिलॅक्स होऊ शकतात. ह्याचमुळे आपल्या शरीराची हालचाल होते. याचे तीन प्रकार आहेत. पहिला कंकाल स्नायू, स्केलेटल मसल. हे सहसा हाडांना जोडलेले असतात आणि यांची हालचाल आपल्या इच्छेनुसार होते, व्हॉलंटरी. आपण हात हलवतो, चालतो, बोलतो, हे सगळे यांच्यामुळे. मायक्रोस्कोप खाली बघितलं तर यांवर आडवे पट्टे दिसतात, म्हणून यांना स्ट्रेटेड मसल्स पण म्हणतात.
पण हे लवकर थकतात ना?
हो, तुलनेने लवकर थकतात. दुसरा प्रकार आहे मृदू स्नायू, स्मूथ मसल. हे आपल्या आतड्यांच्या भिंती, रक्तवाहिन्यांच्या भिंती अशा आंतरिक अवयवांमध्ये असतात. यांची हालचाल आपल्या इच्छेनुसार होत नाही, इनव्हॉलंटरी, जसं अन्न पचनमार्गात पुढे सरकणं. यांच्यावर पट्टे नसतात म्हणून नॉन स्ट्रेटेड आणि हे लवकर थकत नाहीत.
आणि तिसरा प्रकार हृदयाचा.
हो, हृदय स्नायू, कार्डियाक मसल. हे फक्त आणि फक्त हृदयातच आढळतात. हे सुद्धा अनैच्छिक आहेत, पण यांच्यावर कंकाल स्नायूंसारखे फिकट पट्टे दिसतात. यांचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते आयुष्यभर न थकता काम करत राहतात, जन्मापासून मृत्यूपर्यंत. त्यांच्या पेशींमध्ये इंटरकॅलेटेड डिस्क नावाच्या खास जोडण्या असतात, ज्यामुळे संदेश खूप वेगाने पसरतो आणि हृदय एका लयीत आकुंचन पावतं.
खरंच, हृदयाचे स्नायू कधीच थकत नाहीत, हे अद्भुत आहे. त्यांच्या रचनेतच ती सोय आहे. आता शेवटचा चौथा प्रकार, चेताऊती, न्यूरल टिश्यू. यांचं काम कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन.
बरोबर. शरीराला बाहेरून किंवा आतून मिळणाऱ्या उत्तेजना म्हणजे स्टिम्युलस ग्रहण करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि त्यानुसार शरीराच्या इतर भागांना योग्य तो प्रतिसाद देण्यासाठी सिग्नल पाठवणं हे चेताऊतीचं मुख्य काम आहे. यातील मुख्य कार्यात्मक आणि संरचनात्मक घटक म्हणजे चेतापेशी, न्यूरॉन. प्रत्येक न्यूरॉनमध्ये एक पेशिकाय असतो, सेल बॉडी, ज्यातून संदेश घेण्यासाठी अनेक डेंड्राइट्स नावाचे तंतू बाहेर पडतात आणि संदेश दूरवर पाठवण्यासाठी एक लांब तंतू असतो, त्याला अक्षतंतू किंवा ॲक्झॉन म्हणतात.
दोन न्यूरॉन्स जिथे जोडले जातात त्या जागेला चेतांतर किंवा सायनॅप्स म्हणतात. या ऊती इलेक्ट्रिकल आणि केमिकल सिग्नल्सच्या मदतीने खूप वेगाने संवाद साधतात.
पण या न्यूरॉन्सना मदत करायला अजून काही पेशी असतात ना, न्यूरोग्लिया?
अगदी बरोबर. चेतापेशी एकट्या नसतात. त्यांना आधार देण्यासाठी, त्यांचं पोषण करण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या कामात मदत करण्यासाठी आधार पेशी असतात. त्यांना न्यूरोग्लिया किंवा ग्लियल सेल्स म्हणतात. ह्या संख्येने न्यूरॉन्सपेक्षा खूप जास्त असतात. काही ग्लियल सेल्स न्यूरॉन्सभोवती मायलिन शीथ नावाचं इन्स्युलेटिंग आवरण तयार करतात, ज्यामुळे संदेशवहन खूपच फास्ट होतं.
ओके, तर या झाल्या चार मुख्य ऊती: अभिस्तर, संयोजी, स्नायू आणि चेता. प्रत्येकाचं काम वेगळं, रचना वेगळी. आता आपण पुढच्या पातळीवर जाऊया. या ऊती एकत्र येऊन अवयव आणि अवयव संस्था कशा बनवतात? यासाठी अभ्यासात बेडूक, गांडूळ, झुरळ यांची उदाहरणं दिली जातात, बरोबर?
हो. जेव्हा दोन किंवा अधिक प्रकारच्या ऊती एकत्र येतात आणि एक विशिष्ट काम करतात, तेव्हा अवयव म्हणजे ऑर्गन तयार होतो. उदाहरणार्थ आपलं जठर, स्टमक. यात आतून संरक्षणासाठी आणि स्रवणासाठी अभिस्तर ऊती आहे, अन्न घुसळण्यासाठी स्नायू ऊती आहे, या सगळ्यांना बांधून ठेवणारी संयोजी ऊती आहे आणि या सगळ्या कामावर नियंत्रण ठेवणारी चेता ऊती पण आहे.
म्हणजे एका अवयवात अनेक प्रकारच्या ऊती एकत्र काम करतात.
अगदी. आणि मग असे अनेक अवयव मिळून एखादी मोठी प्रक्रिया पार पाडतात, तेव्हा अवयव संस्था म्हणजे ऑर्गन सिस्टम तयार होते. जसं पचन संस्था, तोंड, अन्ननलिका, जठर, आतडी, यकृत, स्वादुपिंड हे सगळे अवयव मिळून अन्नपचनाचं काम करतात. बेडूक हे उभयचर प्राण्याचं एक चांगलं मॉडेल आहे अभ्यासासाठी. तो पाण्यात आणि जमिनीवर राहतो. त्याच्या त्वचेतून श्वसन होतं, त्यासाठी ओलसर त्वचा, अभिस्तर ऊती, उडी मारण्यासाठी पायात मजबूत कंकाल स्नायू, तीन कप्प्यांचं हृदय, हृदस्नायू, उत्सर्जन, पचन, श्वसन संस्था विकसित असतात.
आणि गांडूळ किंवा झुराळाबद्दल काय सांगता येईल थोडक्यात? त्यांच्या संरचनेत काय विशेष आहे?
गांडुळामध्ये शरीराचे अनेक सारखे खंड दिसतात. मेटामेरिक सेगमेंटेशन हे त्याचं वैशिष्ट्य. मातीत राहण्यासाठी आणि सरपटण्यासाठी त्याची रचना अनुकूल आहे. उत्सर्जनसाठी नेफ्रिडिया असतात. झुरळामध्ये बाहेरून कायटीनचं कठीण कवच असतं, बाह्य कंकाल, एक्झोस्केलेटन, संरक्षणासाठी. त्याच्यात रक्ताभिसरण संस्था ओपन असते, म्हणजे रक्त बंध नळ्यांमधून वाहत नाही, तर थेट पेशींच्या संपर्कात येतं. श्वसनासाठी त्याच्यात श्वसन नलिकांचं जाळं असतं, ट्रॅकियल सिस्टम.
ही उदाहरणं दाखवतात की प्राणी ज्या वातावरणात राहतात त्यानुसार त्यांच्या शरीराची रचना कशी बदलत जाते, कशी अनुकूलित होते.
म्हणजे पेशींपासून सुरुवात, मग ऊती, मग अवयव आणि संस्था, ही जी पातळी वाढत जाते, जी गुंतागुंत वाढते, तीच प्राण्यांच्या कार्यक्षमतेचा आधार आहे.
तर या सगळ्याचा अर्थ काय?
So what does this all mean?
याचा अर्थ असा की ही जी संरचनात्मक संघटना आहे, हे जे ऑर्गनायझेशन आहे, हाच जीवनाच्या जटिलतेचा आणि त्याच्या यशस्वीतेचा पाया आहे. प्रत्येक लेव्हलवरची रचना महत्वाची आहे. अगदी बरोबर. आणि प्रत्येक रचना त्या प्राण्याच्या जीवनशैलीशी, त्याच्या गरजेनुसार विकसित झालेली आहे. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. आपण बघितलं की पेशींच्या पातळीवर कामाची विभागणी झाल्यामुळे, श्रमविभागणीमुळे किती फायदा होतो, किती जटिल रचना शक्य होतात. कधी विचार केलाय की जर ही श्रमविभागणी झालीच नसती तर आज दिसणारे मोठे जटिल प्राणी, हत्ती, व्हेल किंवा अगदी आपण, असे प्राणी उत्क्रांत झाले असते का? किंवा आपल्या शरीरातल्या या ज्या चार प्रकारच्या ऊती आहेत, आवरण करणाऱ्या, जोडणाऱ्या, हालचाल करणाऱ्या आणि संवाद साधणाऱ्या, यांच्यात सतत जो काही संवाद, जो समन्वय चालू असतो, तो नेमका कसा साधला जातो, यावर विचार करणं पण खूप रंजक ठरू शकतं.